Cooking Marathi च्या आजच्या भागामध्ये मी सर्वांचं स्वागत करते. तोंडाची चव वाढवणारी एक झणझणीत चटणी याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. ही चटणी तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी सुकं खोबरं, अर्धा चमचा मीठ, एक चमचा जिरे, एक चमचा लाल तिखट आणि सोललेला लसूण अर्धा वाटी मी या ठिकाणी घेतलेला आहे. छोटे छोटे तुकडे करून घेतलेलं हे सुकं खोबरं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी करण्यासाठी घेतलेलं आहे. यानंतर त्यामध्येच घेतलेला लसूणसुद्धा घातलेला आहे. या लसणामुळे चटणीला भन्नाट अशी चव येणार आहे. चवीपुरतं मीठ यामध्येच मी मिक्स केलेलं आहे. ही चटणी खमंग होण्यासाठी यामध्ये एक चमचा जिरे घालून त्यानंतर चवीपुरते तिखट यामध्ये घातलेलं आहे. हे सर्व साहित्य आपण जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये पाहू शकता की हे सर्व साहित्य छान असं बारीक झालेलं आहे. यामध्ये घातलेल्या लसूण आणि जिऱ्यामुळे चटणीला अप्रतिम अशी छान टेस्ट येणार आहे. यामध्ये पाहू शकता की दाणेदार अशी ही चटणी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. चटणीचं हे मिश्रण दाणेदार असं जाडसर ठेवायचं आहे, त्यामुळे छान अशी याला चव येणार आहे. या सोप्या व्हिडिओचा तुम्ही नक्की ट्राय करून पहा.